आणि एक सोपा झेल टिपत असताना फलंदाज होईल बाद. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. आयोजन कमिटी अगदी जर विचार केला तर वेळ वाचवण्याचा देखील प्रयत्न इथे सातत्यानं भरपूर पाहायला मिळतोय, कारण तिसऱ्या षटक आणि शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातला शिल्लक आहे. बॅट्समन जगदीश दाखल झाले, संदीप बाद होत असताना आपण पाहतो वन डाऊनचा फलंदाज संदीप आले होते, परंतु फारशी चांगली कामगिरी करता आली नाही आहे. इथून दुसरा धक्का जरूर लागला गेला.
आल्या आल्या स्वागत करतोय
आता शेवटचे सात बॉल आतापर्यंत शिल्लक आहे. धावफलकावरती फक्त आणि फक्त सोळा धावा.
आल्या आल्या वाईट.
पुन्हा एकदा आडव्या बॅटला खेचण्याचा प्रयत्न, परंतु पंचांना सांगितलंय हा चेंडू वाईड असेल. पंचांचे दोन्ही हात समांतर रेषेत. एक्स्ट्राच्या स्वरूपात धावा आल्या तरी गोरेगाव संघ इथून फारसा खुश पाहायला मिळत नाही, कारण धावफलकामध्ये धावा फक्त आणि फक्त सतरा सतरा बॉल आणि सतरा धावा एकवटल्या गेल्यात. पुन्हा एकदा व्हाईट बॉल एक्स्ट्राच्या स्वरूपात आणखीन एक धाव ऍड केली जाईल. सातत्याने जर विचार केला गोरेगाव संघाची एक मानसिकता असेल, धावा येतात, धावा येणं फार महत्वाचं असेल, धावा कोणत्याही प्रकारच्या असेल तरी चालतील, परंतु धावा येणं फार महत्वाचे आहे. यावेळेस आणखीन एक डॉट बॉल. सातत्यानं स्लोवर गतीनं फेकले गेलेले चेंडू, सातत्यानं फिंगर रोल केले, परंतु एकही चेंडू इथे सुरेख पद्धतीच्या बॅटवरती कनेक्ट होत असताना आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. त्यामुळे तीन षटक समाप्त झाले. या षटकाचा विचार केला, वाईट तीन फेकलेत, एक धाव बॅटीच्या स्वरूपात एकवटले गेले. एकंदरीत चार धावा या षटकामध्ये आणि तीन षटकांचा विचार केला तर अठरा बॉल समाप्त झालेत आणि धावफलकामध्ये फक्त अठरा धावा खर्च केल्यात.
ए, मोबाईल आणलाय का? दाखव इकडे.
शेवटचे सहा चेंडू शिल्लक आहेत. आता मात्र संधी दिली जाते यंगस्टार खेळाडूला. आपण पाहतो बीसीसी चिंचवली यांच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅकवरती वैभवला आपण पाहतो. वैभव वैभव अगदी कमी वयाचा, कमी उंचीचा खेळाडू आहे, परंतु त्याची गोलंदाजी देखील आम्ही पाहिली आहे. भरपूर चांगली गोलंदाजी सातत्याने राहिली त्याची देखील. तोच आता गोलंदाजी ट्रॅकवरती राईट आर्म राऊंड विकेटला सामना करेल अनिल.
यूट्यूब खोल ना, यूट्यूब. हा? यूट्यूब खोल.
पहिलाच बॉल ऑन साईडला, फटका फसला, क्षेत्ररक्षक आहे, डाऊन the ball झाला चुका, सोपा झेल. आणि इथून आपण पाहतोय अनिलचा ड्रॉप होत असताना एक जीवनदान पुन्हा एकदा मिळालं गेलं, परंतु चुकीचं क्षेत्ररक्षक, एक धाव या चेंडूवरती एकवटल्या.
चॅनल आहे का मग तुझ्यात नाही?
काय नसेल.
एकोणीस धावा धावफलकावरती आहेत. खोलवर टप्प्याचा चेंडू वेगवान गतीचा होता, परंतु ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर. पंचांचे दोन्ही हात पुन्हा एकदा समांतर रेषेत. हा चेंडू आला तर वाईट. एक्स्ट्राच्या स्वरूपाला धावसंख्येचा विचार केला तर वीस धावा धावफलकावरती आहेत. लो स्कोरिंगचा सामना पाहायला जरूर मिळेल.
चुका घडतायत यावेळेस गोलंदाजी मार्कवरती वैभवला आपण पाहतोय. अगदी यंगस्टार आहे, मोठ्या मोठ्या सामन्यामध्ये अगदी ज्यावेळेस गोलंदाज अगदी आपला संघ मालक संघनायक कुठेतरी जबाबदाऱ्या देतोय त्यावेळेस प्रेशर दडपण यंगस्टर खेळाडूंवरती सातत्याने आपल्याला पाहायला मिळत असतो.
बघ तू दिसतो का बघ तू. नाही आला का? येईल बघ येईल.
आणि त्याच प्रकारचं थोडंसं दडपण वैभव या गोलंदाजावरती कमबॅक करावं लागेल. वाईट चेंडू फेकला होता, यावेळेस सुरेख पद्धतीचा चेंडू आहे. एक धावेचा प्रयत्न, एक धाव अगदी वेगाने एकवटली गेली आहे. एका धावेने पुन्हा एकदा धावफलक पुढे सरसावतोय. जर विचार केला या पहिल्या सत्राचा तर या सत्रामध्ये फक्त आणि फक्त दोन षटकार अद्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. बावीस धावा धावफलकावरती आहेत. शेवटचे चार चेंडू शिल्लक. यावेळेस फटका सुरेख आहे, बॅटिंगच्या रडार मध्ये आला होता, चेंडूला उचलून फेकून दिलाय सीमारेषा पार. रन्स मिळतील पुरेपूर सहा षटकार. अठ्ठावीस धावा धावफलकावरती लावल्यात. अद्यापर्यंत तीन चेंडू शिल्लक आहेत. तीन चेंडूमध्ये कमीत कमी दहा ते पंधरा धावा एकवटणं महत्वाचं असेल. पुन्हा एकदा ऑन साईडला फटका पोहोचलाय, परंतु क्षेत्ररक्षक नाही आहे. चेंडू चाललाय सीमारेषा पार. One bounce over the rope, runs मिळतील चार. जगदीशनं आता पूर्णपणे जबाबदाऱ्या स्वीकारल्या. व्ही शेप मध्ये हा फटका सुरेख पद्धतीचा होता. ज्या जर विचार केला तर अगदी क्रिकेट मधला सेफ झोन मध्ये हा फटका सजवला. चार धावा पडत असताना यावेळेस सहा डॉट बॉल आलाय. आता कमबॅक राहिले वैभवचं. तर धावफलकावरती विचार केला तर धावा खर्च केलं जात होतं, धावफलक जाऊन पोहोचले ते थर्टी टू बत्तीस धावा. शेवटचा एक बॉल इथे शिल्लक असेल. स्टेप आउट झाले, फटका हवेत, क्षेत्ररक्षक आहे, डाऊन the ball, चुका नसतील. यावेळेस लांबी कमी आणि उंची जास्त पाहायला मिळाले होते. कदाचित या दुपारच्या सत्रामध्ये थोडासा हवेचा अभाव देखील या चेंडूवरती पाहायला मिळाला, त्यामुळे जास्त डिस्टन्स पाहायला मिळाला नाही चेंडूवरती.
क्या अच्छी दिसली
त्यामुळे झेल सोपा होता, कॅरी केला गेला शरदच्या माध्यमातून आणि शेवटच्या चेंडूवरती शेवट गोड करत असताना वैभव सारखा गोलंदाज आपण पाहतोय. षटक समाप्त झालं ते चौथं. चोवीस बॉल फेकले गेले, चोवीस बॉल मध्ये धावा बनवल्या गेल्या त्या बत्तीस धावा. आता समीकरण उरलंय ते येणारे चोवीस बॉल विजयासाठी थर्टी थ्री तेहतीस धावसंख्येची गरज आहे बीसीसी चिंचवली या संघासमोर.
दिसत का बरोबर?
चला नेक्स्ट मॅच तासगाव संघ आपला कर्णधार पाठवाल, त्याचबरोबर मोहपाडा संघ आपला देखील कर्णधार पाठवायचा आहे. दोन्ही संघाचे कर्णधार आपण लगेच उपस्थित व्हा. आजच्या दिवसातला तो शेवटचा सामना असेल.
हा कांदा भजे भजे पाव.
भव्य दिव्य ही स्पर्धा आपण पाहतोय. बी सी सी चिंचवली संघ आयोजित ही स्पर्धा, या स्पर्धेचे यशस्वी आयोजन सध्या आपण पार पडत असताना पाहायला मिळते. दोन दिवस या स्पर्धेला अगदी कालच्या दिवसामध्ये पाहायला मिळाले, परंतु आजचा तिसरा दिवस या स्पर्धेचा आणि तिसऱ्या दिवसामध्ये देखील बलाढ्य संघ आपल्याला आजच्या दिवसात मैदानामध्ये खेळ करत असताना पाहायला मिळतील. अगदी दोन सामने कव्हर केले गेले आहेत. खैरवाडी आणि चाफेवाडी संघ हे दोन सामने जिंकले, परंतु तिसरा सामना सध्याच्या स्थितीला बी सी सी चिंचवली या सामन्यामध्ये मजबूत स्थितीमध्ये जरूर पाहायला मिळतो. परंतु क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये कधी काय घडेल काय बिघडेल हे सांगणं शेवटच्या क्षणामध्ये पर्यंत फार कठीण असतं.
चालू आहे का लाईव्ह? बघ ना, चालू आहे का?
तर जर आता गोलंदाजी इथून बी सी सी अगदी श्री गणेश क्रिकेट संघ गोरेगाव संघाची चांगली राहिली तर धावा देखील बनवणं फार कठीण ठरेल ते बी सी सी चिंचवली संघाला. परंतु चिंचवली संघाचा विचार केला तर स्ट्रायकिंगवरती अगदी सलामीला सातत्यानं पाहायला मिळतो एक विस्फोटक फलंदाज अनंता गावंडा. सातत्यानं पंचांच्या भूमिकेत त्यांना देखील आपण पाहत असतो, परंतु स्वतःची स्पर्धा आहे आणि स्वतःच्या स्पर्धेमध्ये आज जर इथून पुढे दुसऱ्या फेरीमध्ये संघ न्यायचा असेल तर चांगली फलंदाजी इथून करावी लागेल. चोवीस बॉल आणि विजयासाठी तेहतीस धावसंख्येची गरज आहे. एका बाजूला मोहपाडा संघ नेक्स्ट मॅच मध्ये, तर दुसऱ्या बाजूला संघ आपल्याला पाहायला मिळतो कासगाववाडी पांढ्याचा संघ अगदी आपण पाहतोय उपस्थित आहे. मोहपाडा संघ देखील त्यांचं देखील करूया सहर्ष मनपूर्वक स्वागत. कासगाववाडी संघाचा कर्णधार उपस्थित आहे. चला मोहपाडा संघ आपला कर्णधार लगेचच पोहोच पाठवायचा.
काय रे मला
अठरा चोवीस बॉल आणि तेहतीस धावसंख्येची गरज आहे.
खेळता आज
मागीलवरती फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो विस्फोटक अनंता गावंडा.
मुश्किल आहे.
नॉन स्ट्रायकिंगवरती राम, गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पाहायला मिळतोय.
चार वर बत्तीस. हा.
वाचला पहिल्याच बॉलला,
जर सुरेश पिरगट याने झेल टिपला तर अंबो हिंदला त्यांच्या माध्यमातून पाचशे रुपयांचा रोख कॅश प्राईज दिला जाईल.
वाचला पहिल्याच बॉलला. हा हा
याची देखील नोंद घ्या. बक्षिसांची लयलूट करण्याची संधी अगदी इथून आपण पाहतोय संघ थोडासा अडचणीमध्ये गोरेगाव, परंतु एक खेळाडूला प्रोत्साहन म्हणून बक्षिसांची देखील लयलूट करण्याची संधी पाहायला मिळते.
पहिलाच बॉल गेलाय डॉट. हा
ऑन साईडला पहिला चेंडू जरी अगदी डॉट पाहायला मिळाला होता, परंतु दुसऱ्या वेळेस दुसरा चेंडू फेकला गेला आडव्या बॅटला ऑन साईडला ट्रॅव्हल झाला. डीपमध्ये क्षेत्ररक्षक होते, अगदी सुरेख चेंडू अडवला गेला एका धावेनं. श्री गणेशा होत असताना बीसीसी चिंचवली संघाचं त्याचबरोबर वैयक्तिकरित्या अनंता गावंठा यांचा आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अनिल. आडव्या बॅटला ऑन साईडला फटका सुरेख आपण पाहतोय. चेंडू चाललाय वन बाउन्स ओव्हर रोप, रन्स मिळते चार. इथून प्रथम चेंडू फेस करत असताना रामच्या बॅटमधून या चार धावा चौकार. अनिलला इथून कमबॅक करावं लागेल. चांगली गोलंदाजी करणं महत्वाचं आहे, कारण तेहतीस धावसंख्येचं लक्ष आहे. कमी संख्येची धावसंख्या आपण सध्या मैदानामध्ये पाहतोय. लो स्कोरिंगचा सामना रफ अँड टफ सध्या त्याला पाहायला मिळत असतात, परंतु यावेळेस थोडीशी खराब गोलंदाजी आहे. वाईट पिचच्या स्वरूपात धावा खर्च केल्या जातात. दुष्काळात तेरावा महिना म्हणण्यासारखंच नाही, कारण धावा आधीच कमी आपल्याला पाहायला मिळतात. फारशा बत्तीस धावा लावल्या गेल्या, तेहतीस धावांचं लक्ष इथून चिंचवली संघासमोर असताना त्या एक्स्ट्राच्या स्वरूपात धावा सातत्याने खर्च केले जातात. हा चेंडू सुरेख ऑफ साईडला कट करण्याचा प्रयत्न होता, परंतु डॉट बॉल आला. यावेळेस अशा प्रकारचे डॉट बॉल इथून फेकणं फार महत्वाचं असेल. सातत्यानं डॉट बॉल फेकले जर विकेट आले तर बीसीसी चिंचवली संघामध्ये प्रेशर पाहायला मिळेल, कारण बीसीसी चिंचवली संघ देखील तितकाच ताकदीचा पाहायला मिळतो. फलंदाजाची संख्या त्यांच्यामध्ये देखील पाहायला मिळते. कोलवाडा चेंडू ऑन साईडला आपण पाहतोय. वी शेपमध्ये फटका सजवला गेला. क्षेत्ररक्षक पीठ पाठमोरा करत असताना चेंडूला अडवलं कैलास होते क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेत, परंतु दोन धावा आपल्या संघासाठी इथून वाचवत असताना दोन धावा एकवटल्या गेल्यात. धावफलक पुढे सरसावतो, धावफलकावरती धावा जाऊन पोहोचल्यात आठ. मोपाडा संघाने नाणेफेकी जिंकल्यानं प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले, आमंत्रित केलंय कागदवाडी संघाला फलंदाजीसाठी.
यावेळेस हा चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनला तैनात झाला.
काय पेलता ना
संदीप आहे क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेत, एका सेक्शनमध्ये चेंडूला अडवलंय, उचललाय आणि फेकलाय, तोपर्यंत एकच धाव. या सामन्यामध्ये फारशी मजा पाहायला मिळत नाहीये जरूर, परंतु जरी इथून विकेट प्रस्थापित केले या ठिकाणी तर पुन्हा एकदा कमबॅक राहील बीसीसी गोरेगाव संघाच्या. सध्याच्या स्थितीला पहिलं षटक पॉवर प्लेचा समाप्त झालाय. सहा बॉलमध्ये धावा एकवटल्या गेल्या तर नऊ. नक्कीच पुन्हा एकदा पारितोषिक आपण पाहतोय. सुरेश तिरकड याने झेल टिपला तर आंबो हिंदोळा साहेबांच्या माध्यमातून पाचशे रुपयांचा कॅश प्राईज दिला जाईल. बघा सुरेश तिरकडसाठी एक सुवर्ण संधी आहे, परंतु त्या सुवर्ण संधीचा लाभ इथून घेतला जाईल का? त्याच्या गोलंदाजीची देखील तितकीच साथ लाभणं ही फार महत्वाची असेल. क्षेत्ररक्षणामध्ये फेरबदल करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत अठरा बॉल आणि विजयासाठी चोवीस धावसंख्येची गरज असताना गोलंदाजी मार्गवरती दुसरा षटक घेऊन आला तो गोलंदाज कैलास. पहिलाच बॉल ऑन साईडला फटका हवेत आहे, परंतु क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू चाललाय वन बाउन्स ओव्हर the rope, runs मिळतील चार. अखूट टप्प्याचा चेंडू होता, ऑन साईडला टर्न केले, दिशा दिले फक्त आणि फक्त चेंडूवरती एकवटल्या त्या चार धावा. सुरुवात पुन्हा एकदा खराब राहिले गोलंदाज कैलासची. यावेळेस कट केला, आता मात्र थर्ड मॅन रिजनला पुन्हा एकदा चेंडू थांबणार नाही, आउटफील्ड पास आहे, दिशा दिली आहे आणि पुन्हा एकदा चेंडू सीमारेषा पार जात असताना चार धावा. सतरा धावा धावफलकावरती आहेत. आता मात्र कमबॅक राहिला आहे. यावेळेस डॉट बॉल आलाय. दोन बॅक टू बॅक चौकारानंतर हा तिसरा चेंडू सुरेख पद्धतीचा फेकला, त्यामध्ये बॅट अँड बॉलचा संपर्क नव्हता, त्यामुळे डॉट बॉल पाहायला मिळतोय. आतापर्यंत तीन बॉल फेकणं शिल्लक आहे. तर विचार केला या दुसऱ्या सत्राचा जास्तीत जास्त स्ट्राईक तर राम या फलंदाजाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो, परंतु दोन चेंडू फेस करत असताना अनंत आपल्याला ऑफ मध्ये पाहायला मिळतोय. हा देखील चेंडू सुरेख होता, अगदी खोलवर टप्प्याचा चेंडू फेकला गेलाय, कुठल्याच प्रकारचा प्रत्युत्तर नव्हता, ते म्हणजे राम या फलंदाजाच्या माध्यमातून हा डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. याच प्रकारचे डॉट बॉल फेकणं फार महत्वाचं असेल गोरेगाव संघाच्या मार्फत, कारण इथून सामना थोडासा सोपा आहे तो चिंचवली संघामार्फत.
यावेळेस ऑन साईडला फटका पोहोचला, दूरवरून क्षेत्ररक्षक पुढे सरसावतो, जगदीश पाहायला मिळाले, परंतु एकाच टप्प्यावरती चेंडूला अडवलं, उचललं, फेकलं दुसऱ्या धावेसाठी. धोक्याची घंटा, परंतु पिताच्या चपळाईने अगदी वेगानं धावा इथून एकपटल्या गेल्यात धावफलकावरती. आपण पाहतोय good running between the wicket, good calling असो. दोन्ही फलंदाज सलामीला गेले सध्यापर्यंत ज्या प्रकारचे मोठे फटके सजवले त्या प्रकारे सिंगल डबलला देखील प्राधान्य दिलं जात आहे. धावफलक पुढे सरसावेल, धावफलक एकोणीसशे अकरावरती. बॅटिंगची मिडियम, परंतु चेंडू थांबणार नाही. आउटफील्ड फास्ट आहे, लॉंग स्टॉप रिजनला चेंडू चालाय फ्लाय आणि चार धावा पुन्हा एकदा मिळत असताना राम या फलंदाजाला. तेवीस धावा धावफलकावरती लागत. आता बारा बॉल आणि फक्त आणि फक्त विजयासाठी दहा धाव संख्येची गरज आहे. पुन्हा एकदा लो स्कोरिंगचा सामना पाहायला मिळालाय, परंतु बारा बॉल मध्ये हे सहा चेंडू फेकणं इथून महत्वाचे असतील.
त्याला
बारा मध्ये दहा बनवायचे आहेत, परंतु या षटकामध्ये जर एक ते दोन धावा खर्च केला तर पुन्हा एकदा गोरेगाव संघाचं कमबॅक राहील.
तो काय तो देख.
परंतु समोरचा संघ बीसीसी चिंचवली आहे, हे देखील विसरून जमणार नाही आहे. तर त्या संघामध्ये देखील बरेच उद्ध्वंसक फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. जरी बाद झाले अनंता तरी सुद्धा आपल्याला सौरभ सारखा फलंदाज देखील पाहायला मिळेल. त्यामुळे इथून चिंचवली संघ सध्या मजबूत स्थितीमध्ये आहे. बारा बॉल दहा धावसंख्येची गरज असताना तिसरं षटक घेऊन आल्या. पूर्णपणे जबाबदारी असेल आता राहुल वरती, एक नवीन खेळाडू म्हणून ज्याला संधी मिळाली तो राहुल पाहायला मिळतो. पहिलाच बॉल ऑन साईडला मिशन शूट आहे.
अरे पकडील रे.
जगदीश दूरवर प्रवास करून आले, त्याच्या आवाकाच्या बाहेर हा चेंडू होता आणि इथून सहजरित्या दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. चेंडू चांगला होता, फटका देखील सुरेख होता, परंतु मिशन स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला.
ए चाललं बॉल.
व्यवस्थित बॅट अँड बॉलचा संपर्क नव्हता, त्यामुळे इथून या दोन धावा एकवटल्या जात आहेत. अकरा बॉल आता आठ धावसंख्येची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा फेरबदल आपण पाहतोय. अनंता गावंडासाठी एक जाळे भिन्न गेले आपण पाहतोय, परंतु जाळ्यामध्ये अडकला जाईल का फलंदाज अनंता? यावेळेस टप्प्याचा बॉल नो लुक शॉट आपण पाहतोय. चेंडू चाललाय हवाई सफर, अगदी फाईन लेगच्या क्षेत्रात ठोकला षटकार.
संदीप संदीप
फक्त आणि फक्त आता दोन धावसंख्येची गरज आहे. चेंडू शिल्लक दहा. आयोजन समिती आपण पाहतोय सध्याच्या स्थितीला मैदानामध्ये आयोजन करणारा संघ बीसीसी चिंचवली विजयाच्या उंबरठ्यावरती, विजयाच्या मार्गदर्शनाखाली फक्त आणि फक्त दोन धावसंख्येची गरज.
पाटीलला पाठवतो आता. ते बघ काय करतो.
You know.
हा देखील बॉल ऑन साईडला चेंडू चाललाय सीमा पार. अनंताच्या बॅट मधून आलाय. बॅक टू बॅक दुसरा दमदार षटकार विजय प्रस्थापित केलाय. बीसीसी चिंचवली संघाला हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. हार्ड लक क्रिकेट संघ गोरेगाव. घरच्या मैदानामध्ये कदाचित याच मैदानामध्ये आपण पाहत असतो सराव करत असताना, परंतु आजचा दिवस कुठेतरी निराशाजनक राहायला गेला पाठीराख्यांसाठी देखील आणि पूर्ण संघासाठी देखील. परंतु हरकत नाहीये, येणाऱ्या टुर्नामेंटसाठी तुम्हाला देखील बघूया.